हे हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात? होप मजेत असाल. तर खूप दिवस झालं तुम्हाला ब्लॉग बघायला भेटले नाही, तर त्याच्यामागे एक कारण आहे. मी गावाला गेलो होतो, माझ्या बहिणीचं लग्न आहे आत्ता नऊ तारखेला. तर अं, गावाला गेलो होतो, तीन चार दिवस माझे तिकडेच गेले. तिकडे गेल्यामुळे ब्लॉग काही शूट करता आला नाही. मी का काढला होता मुलांचा ब्लॉग, पण अं, मी काय अपलोड केला नाही. तर मी आता गावावरून कालच आलो आहे आणि परत हिला एक सरप्राईज दिला आहे. माझ्या एका मित्राचा बड्डे आहे, तर अं, आम्ही चाललो बाहेर एक दिवसासाठी परत. आणि आता ही माझ्या खूप उचकली. मी अचानक हिला सांगितलंय काल की म्हणजे अं, म्हणजे मला पण माहिती नव्हतं आम्ही जाणार आहे. टाइमपास टाइमपासवर वरती आम्ही प्लॅन केला होता. तर अं, आता हिला माहिती आहे, काल रात्री सांगितलं आम्ही जाणार आहे म्हणून. आणि आता ही फुल उचकली आहे. तुम्ही आत्ताच चार पाच दिवस गा गावाला गेले होते, आता परत आल्यावरती एकच दिवस घरी राहिले, आता परत चालले. तर आता हिची रिॲक्शन मी तुम्हाला दाखवतो. आणि हेच कारण आहे ज्या ज्याच्यामुळे व्हिडिओ येत नव्हते. मी गावाला गेलो होतो. भरपूर सारे मला कमेंट आले की दादा ब्लॉग टाका, व्हिडिओ टाका. तर गावाला गेल्यामुळे जमलं नाही, तुम्ही समजून घ्या. तर अं, आता बघूया, चला हिची रिॲक्शन. हिला तर सांगितलं, ते काय म्हणते आपण बघून घेऊया. तर मी दाखवतो. आता जायचा टाईम झाला आमचा. भरली का तू माझी बॅग?
मी का भरू तुमची बॅग? तुम्हीच भरा ना तुमची बॅग.
मी लगेच येणार आहे जाऊन. एवढं रागाने बघायची काय कारण नाही. तिकडनं आल्यानंतर आपण मी तुला नेणारच आहे फिरायला बाहेर.
हम्म.
हो नको तू नको करू.
कुठं जाणार नाही मला पण माहिती आहे.
कोण जाणार आहे ना?
मग म्हणजे तुम्ही मस्त फिरून आले, तिथून इकडं फिरायला चालले, आता तुम्हीच भरा तुमची बॅग, मी कशाला भरू? तुम्ही तुमचं भरा आणि तुम्ही तुमचं भरा.
जाऊ दे, एक गोष्ट सांगू का तुला? तिथं मस्त आता आम्ही बिर्याणी खाणार आहे.
मग खावा की, मला काय सांगता?
तुला सांगतोय मी.
मग तिथंच राहावा, कशाला येता इथं तरी?
अ
तर बिर्याणी खावा, तिकडं झोपा.
हम्म. अरे अचानक प्लॅन झालेला आहे, तुला सांगितलंय ना.
अचानक मग मी काय करू? अचानक झालं,
अचानक झालाय.
मी जावं म्हणलं का तुम्हाला?
<laughs> अरे म्हणलं पाहिजे उलट जावा म्हणून तुम्हाला माहितीये का?
कशाला जावा, कशाला जावा?
हा, कशाला जावा?
मग
चाललेत मित्र, एन्जॉय करायला चाललोय.
काय गरज नाही ना, पण उगाच खर्चाला पाणी, कशाला जायचं उगाच?
खर्चाला पाणी, खर्चा पाणी तो करतोय, आपल्याला फक्त मी एकतर बिचाराचा बड्डे कधी करत नाहीत पोरं, तर आज ह्या पहिल्यांदा त्याचा बड्डे सेलिब्रेट आम्ही डायरेक्ट व्हीलर.
मग काय गरज नाही जायची. हम्म, मग मग काय भेटणार तुम्हाला
काय भेटणार म्हणजे बिर्याणी खायला भेटणार. त्याची बिर्याणी कशी असते, कशी असते,
बिर्याणी? कशी असते तेव्हा?
कशी असते?
मग ती काय घरात भेटत नाही का?
अंडा करी, अंडा करी, भाकरी.
भेटत नाही का घरात?
अरे पण तिथली चव वेगळी आहे जरा.
मग तुम्ही ते खायला चालले का?
असं म्हणतेच खायला चाललोय मी.
ते इथं हॉटेलमध्ये पण भेटतं जवळपास.
हा, असं मग तुझं म्हणणं काय, तुला हॉटेलला नेऊन मी इथं खाऊ का?
मला नाही नेलं तर लगेच तुम्ही स्टेला चालले, कळलं का?
सगळे चाललेत म्हणून चाललोय.
काय गरज नाही तुम्हाला जायची, काय गरज नाही जायची.
हो, मग एक दिवसांनी काय होणार आहे? ऐक ना, लगेच येणार आहे जाऊन मी. तुला असं जाताना असं रागाने असं मला बघितलेलं आवडत नाही.
तुम्ही तर बोलूच नका माझ्याशी, कळलं का? एवढे काम राहिले तरी चालले तुम्ही.
काय गरज नाही तुम्हाला जायची आणि ते व्हिडिओ काढायची.
ऐक ना. हा ना यार, मी लगेच येणार आहे जाऊन.
लगेच म्हणजे काय आता जाऊन काय लगेच येणार आहे का दुपारपर्यंत?
आता जायलाच दुपार होणार आहे, नाही तर दुपारीच आलो असतो.
मग संध्याकाळी येणार आहे का?
संध्याकाळी तिथं आराम बिराम करून झोपून बिपून येणार. जरा थकणार माणूस तिथं पोहून बिवून जरा स्विमिंग मध्ये. तुला नेतो म्हणले ना, आपण जाऊ ना मस्त दिव्याच्या गाडीत. हा
हम्म, काय लगेच जाणार आहे का आपण? गावाला जाणार आहे, कुठं कुठं जाणार आहे? काय लगेच जाणार आहे का आपण गावाला?
हा मग तुला फिरवणार ना मी गावाला इकडं तिकडं.
अं, स्वतः चालले चांगलं फिरायला आणि मला गावाला फिरवता का?
अगं आता लग्न आहे म्हणून, नाही तर आपण जाणारच होतो, ते को मालूम आहे.
जाणार मग तुम्ही तरी कशाला झालं, नंतरच गेलो असतो ना आपण.
बड्डे माझ्या मित्राचा.
मित्राचं काय, मित्र तुम्हाला काय पैसे द्यायला लागले का तुमचे? भरायला लागले का?
मित्र खर्च करतोय माझा.
काय खर्च करणार आहे मला सांग.
सोनू गुप्ता बोल जल्दी फोन में तू.
हम्म, काय खर्च करणार आहे?
खर्च करणार तो, गाडीचं डिझेल भरणार, पेट्रोल भरणार.
हम्म, काही सांगू नका मला.
काही कसं सांगू.
हम्म,
तर गाईज बघितलं काही अशी आता भडकली आहे सकाळ सकाळ. मला जायचं आहे आणि जायच्या टायमाला भडकली, असं चांगलं नसतं. पण खरं सांगू, मी पण चार पाच दिवस बाहेर होतो आणि आल्यानंतरच असं झालंय. बिचारीला सोडून चाललोय मी. सॉरी, आल्यावर जाऊ ना आपण. चल चहा बनवून दे थोडासा.
तुम्ही बनवा की, तुम्हाला चहा भेटेल की आता आई तर सगळं.
आई <laughs> अगं जायला एक दीड तास लागतो तिथं.
मग तुम्हाला काय जाता जाता पण तुम्ही चहा पिऊ शकता.
पैसे खर्च नाही करायचे आपल्याला.
हम्म, करचाल की पैसे खर्च.
हा नाही करणार आहे मी खर्च बिर्च.
हम्म, बघू ना आता, मी तर पैसे देणार नाही तुम्हाला.
<laughs>
काय खर्च करता मला बघायचं ते पैसे.
पैसेच नाहीये माझ्याकडं.
हा मग काय खर्च करणार आहे?
तुझ्याकडनं मागून घेणार तुम्ही.
मी तरी कशाला देणार आहे?
कोण?
मी
आणि मी जाणार कसं?
तुम्ही तर म्हणले खर्च करणारे आहेत.
अरे हा, पण थोडेफार लागतात ना आपल्याकडं. बिन लाजी कमी, लाजी कमी.
ते मला नका सांगू.
थोडंफार आपल्याकडे पाहिजे. तर पोरांमध्ये सगळ्यात मोठा माणूस मी आहे, एकतीस वर्षाचा.
तुम्ही चालले ना, मी काय करू मग?
बाकी सगळे लहान आहे, बाकी सगळे लहान आहेत, बावीस तेवीस.
एकतीस वर्षाच्या
घोडमाय त्यांच्यामध्ये.
मी काय करू मग?
तर तू थोडेसे पैसे पाठव मला, मी देईल तुला परत माझं पेमेंट आल्यानंतर. आणि मी लगेच येणार आहे जाऊन. टेन्शन घ्यायचं काही काम नाही.
हम्म.
काय बोलतोय?
काय करायचं ते करा तुम्हाला. मी काय नाही बोलणार, मी बोलणारच नाही तुमच्याशी. तुम्ही जावा तिकडं, राहावा, खावा, काय करायचं ते करा. मला फोन काय गरज नाही मला, फोन विन पण नाही लावायचा, मी माझं बघेन.
तुला व्हिडिओ कॉल करतो ना तिथनं मी, तुला दाखवतो ना आम्ही <laughs> कसं. मी बरं व्हिडिओ काढून पाठवतो तुला.
काय गरज नाही पाठवायची.
हा तुला बघायला
कशाला पाठवता मला? कॉल विलच करू नका ना, मला बघायचीच इच्छा नाही. मी पण जाते संध्याकाळी मम्मी पप्पांसोबत मस्त हॉटेलला खायला.
ठरवलं वाटतं. मग तुम्ही कसं प्लॅन केलंय?
आम्ही थोडी ना गेलोय, तुमचा पहिला झालाय ना.
अच्छा अच्छा, मम्मी पप्पांना घेऊन जाते का तू?
हा रात्रीच मम्मी मला म्हणले, हे लोक चालले तुला, आपण जाऊ आपलं आपलं.
चांगलं. चांगलं आहे ना मग.
काय चांगलंय?
तुम्ही पण चालले मग.
मग काय, आम्ही फक्त खायलाच चाललोय ना, तुम्ही एन्जॉय करायला चालले.
अरे खाता खाता एन्जॉय करायचं, चांगलं काहीतरी घ्यायचं एन्जॉय करायला.
हम्म.
बरं जाऊ दे, चल चहा दे मला, उशीर झालाय खूप.
मी नाही देत.
दे ना, असं रागायचं नसतं, मी येणार लवकर म्हणून.
मग तुम्ही बनवून पाजा ना मला कधीतरी. बघा पाजतात का स्वतःहून तरी की मी बनवतो तू पण पी चहा.
हा बरं ठीक आहे, बनवतो मी, राहू दे. हम्म.
तू रोजच चहा बनवते, आज एक दिवस मी चहा बनवतो.
हम्म.
मग
बनवत नाही का मी? नाही बनवत का?
नाही बनवत. बनवायला सांगितलं किती वाजता पाजता तुम्ही मला चहा ते पण सांगा.
मग आंघोळ झाल्याशिवाय कसं पाजणार मी माझी तुला?
हम्म तुम्ही करणार बारा एक वाजता आंघोळ, तेव्हा तुम्ही मला चहा पाजणार का? आता जायचंय म्हणून उठून लगेच आंघोळ केली, नाही तर बसले असते दुपारपर्यंत पारुशे.
नाहीतर हा का?
मग
ऐक ना, माझं डोकं दुखाय चालू झालं इथनं.
मग दुखू द्या मला काय.
तर जरा नाही का हॅपी पाहिजे आपण, तू पण खुश.
तुम्ही हॅपीच व्हाल ना तिकडे गेलो, तुम्ही तुम्हाला थोडी ना आठवण येणार.
मी तर हॅपी आहे, पण तू इथं असं फुगून बसल्यावर मी कसं हॅपी जाणार?
हॅपीच होणार तुम्ही तिकडे, हॅपीच राहणार तुम्ही, मला माहिती आहे.
माझ्या मनात शंका राहणार, अरे हे आता फ- आ तू तू म्हणतोय, माझं नाही म्हणत आहे.
माझं काय द्यावा.
तुला आपले ते चिंगचॉंगवाल्यांची सिरीज आणि बघत बस हॅपी.
हम्म तुम्हाला काय करायचं
हा मला काय करायचंय? हा
मग काय?
काय बघ काय. बरं जाऊ दे, आल्यावर नेतो तुला फिरायला, रडू नको, जाऊ दे, नको रडू.
रडू नको. रडले का मी?
तुझं तोंड झाले तसं रडण्यासारखं.
झोपेत न उठले ना म्हणून सुजलेत माझे डोळे. रडले का मी?
मग ठीक आहे काहीच बघितलं का असं मी तुम्हाला त्यामुळे सांगत होतो, अं, म्हणजे सांगितलं, व्हिडिओ स्टार्ट केला होता कारण की मला माहिती होतं हे घडणार आहे सकाळ सकाळ, कारण की काल रात्रीच मला अंदाज लागला होता की असं होणार आहे आणि तसंच झालं आहे. तरीसुद्धा मी जाणार आहे, मी एन्जॉय करणार आहे, मी मस्त स्विमिंग वगैरे करणार आहे माझ्या मित्रांसोबत, मी हिला व्हिडिओ करणार आहे आणि तुम्हाला पण चांगले चांगले व्हिडिओ ब्लॉग नाही टाकणार पण रील्स नक्कीच टाकणार, त्यावरती तुम्हाला बघायला भेटेल. बिचारी सोडून चाललोय पण नाही, तिला पण मी गावावरून आल्यानंतर आम्ही जाणारच आहे फिरायला, तर ह्यांना सुद्धा फिरायला नेणार आहे. तर गाईज नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही हिला सांगा, रागू नका, मी एक दिवसासाठी चाललोय आणि मी परत येणार आहे.
जाऊ की, कोण नाही म्हणलं तुम्हाला.
Okay bye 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 कर, बाय बाय.